आज आपण एक खास मसाला तयार करून खमंग अशी भरलेली मिरची कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी अशा आपल्याला कॅप्सूल मिरच्या लागणार आहे, स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि त्याला अशा पद्धतीने चीर मारून घ्यायची. आता यामध्ये अगदी थोडं थोडं सगळ्या मिरच्यामध्ये असं मीठ लावून घ्यायचं आहे आणि ह्या मिरच्या 5-10 मिनिटासाठी बाजूला ठेवायच्या. तोपर्यंत आपल्याला इथे तीळ भाजून घ्यायचे. तीळ छान खमंग असे भाजायचे आणि यासोबतच शेंगदाणे देखील चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आता हे गार होण्यासाठी ठेवायचे आणि कढईमध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल घालून बेसन पीठ छान खमंग भाजून घ्यायचं. आता बेसन पीठही भाजून झाले, तीळ शेंगदाणे गार करून मिक्सरमधून काढून घ्यायचे. बेसन पिठामध्ये हळद, हिंग, मीठ, थोडी लाल मिरची पावडर घालायची. यासोबतच शेंगदाणे आणि तिळाचं कूट घालून मिक्स करायचे. थोडी आमचूर पावडर घालायची आणि थोडंसं तेल घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपला मस्त असा मसाला तयार झालेला आहे. हा तयार मसाला मिरचीमध्ये असा व्यवस्थित भरून घ्यायचा. मिरचीमध्ये मसाला भरपूर घालायचा आणि सगळ्या ह्या मिरच्या आपल्याला आता तव्यामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या. तव्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, शक्यतो लोखंडी तव्याचा वापर करायचा आणि अशा पद्धतीने ह्या मिरच्या आपल्याला अगदी थोडासा पाण्याचा शिपका देऊन याला छान आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. मिरच्या छान दोन्ही बाजूंनी भाजायला हव्या. आता बघू शकता मस्त आपल्या इथं तोंडी लावणीसाठी खमंग अशा भरलेल्या मिरच्या तयार आहेत.